राज्यातील अपघाताची मालिका कमी होताना दिसत नाही. आज पुन्हा एकदा भीषण अपघाताची घटना घडली. सोलापूर हैदराबाद महामार्गावर वाहनाने पलटी घेऊन भीषण अपघात झाला.
मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची आहे? मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान, जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. 550 स्क्वेअर फूट जागेत दुमजली RCC बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, 5 फुटी तिजोरी CCTV सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम. योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 8788129391.
या अपघाताचा थरार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून बोलेरो कारने दोनदा पलटी घेतल्याचा व्हिडिओ पाहायला मिळत आहे. सोलापूर हैदराबाद महामार्गावरील सोलापूर टेक्स्टाईल दुकानाबाहेर ही अपघाताची घटना घडली. त्यानंतर स्थानिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. भरधाव वेगाने येणाऱ्या एका चारचाकी चालकाचा ताबा सुटल्यामुळे ही गाडी विरुद्ध दिशेला जाऊन दुचाकीला धडकली. त्यामध्ये सोलापूर टेक्स्टाईल येथून बाहेर जाणाऱ्या स्कूटीवरील 2 महिला जखमी झाल्या आहेत. रोहिणी सुरेश पुप्पल, उषा नारायण वाघे असे जखमी झालेल्या महिलांची नावे आहेत. जखमी झालेल्या दोन्ही महिलांना सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले.